वैष्णवी सुनील शेळके. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, गुरुजन वर्ग व येथे बसलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, ज्यांच्यामुळे मला आज इथे येऊन पुढे बोलण्याची संधी मिळाली त्यांच्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. ते तुम्ही शांततेत ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले ह्या भारतातील पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी येवसे पाटील होते व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाज सुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्या काळी स्त्रियांनी शिक्षण घेणे हे महापाप मानले जाई. अशा कठीण परिस्थितीतही त्यांनी ज्योतिबांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवलं. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.